जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी लाकडी दांडक्याने, लाथाबुक्क्याने तिघा जणांना केली बेदम मारहाण. गोशाळेच्या मॅनेजरने बजरंग दलाच्या तिघांच्या मदतीने जनावरांची चौकशी करण्यासाठी आलेल्या तिघा जणांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या मारहाणीत तिघेजण जखमी झाल्याने संगमनेर शहर पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाकडी दांडक्याने तसेच लाथाबुक्क्याने केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या जखमीवर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकारामुळे रात्री रुग्णालय परिसरात व पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमा झाली होती. अधिक माहिती अशी, फिर्यादी तोहिद खलील कुरेशी, त्याचा चुलत भाऊ अरबाज जलील कुरेशी व मित्र फैसल शेख हे तिघेजण गुरुवारी 30 जानेवारी संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास सायखिंडी येथे असलेल्या गोशाळेमध्ये गेले होते. त्यांनी गोशाळेच्या व्यवस्थापकाला नगरपालिकेने येथे जनावरे आणली आहेत का अशी विचारणा केली. याचा राग आल्याने व्यवस्थापकाने बजरंग दलाच्या तिघा जणांना तेथे बोलावून घेतले. त्यानंतर या तिघांना गंभीर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादी तोहिद खलील कुरेशी, राहणार मोगलपुरा, खाटी गल्ली, संगमनेर याने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. शहर पोलिसांनी या संदर्भात गोशाळेचा मॅनेजर, नाव माहीत नाही, याच्यासोबत आणखी तिघा अनोळखी इसमावर रात्री गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार पुढील तपास करीत आहेत. सलीम शेखचं प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.